धनगरांना आरक्षण द्यावं अशी मागणी काही लोकांनी केली. तर त्या बैठकीत ते आपलं सरकार होतं इंदूरचं, ते नेहरूंचे दोस्त, त्यांनी विरोध केला. आम्ही काय म्हणले, मागा मारासारखं आहे का आम्ही आम्ही काय भीक मागे आहे का, आम्हाला आरक्षण नको. त्याच्यावर बाबासाहेबांनी एक तास भाषण केलेलं आहे की तुम्ही राजे असाल पण खेड्यापाड्यातला धनगर समाज कसा जगतोय हे डोळे उघडून एकदा बघा, आणि धनगर समाजाला आरक्षणाशिवाय गत्यंतर नाही हे बाबासाहेबांनी सांगितलं. घटना सांग, ते अण्णा डांगे नाही सांगत, लिहून ठेवलंय हे सर. म्हणजे आपलाच माणूस आपल्याला विरोध, कारण म्हणजे त्यांनी गप्प बसले असते, काय बिघडलं असतं, पण बसले नाही, बोलले. ते बाबासाहेबांनी खोडून काढ. आणि त्याच्यामध्ये धनगर तत्सत जमातीला आम्ही जेवढं आरक्षण देतोय तेवढं धनगरांना द्यायला पाहिजे. आता तत्सत जमातीमध्ये आदिवासी आले तर आदिवासींना साठ टक्के आरक्षण आहे, तर आपल्याला साठ टक्के द्यायला पाहिजे. लोकसंख्या त्यांच्यापेक्षा आमची जास्त असली तर टक्का वाढवून द्यायला पाहिजे. हे गणित असताना ह्याच्या मागं लागायच्या ऐवजी आमची माणसं कुठं, म्हणजे जेव्हा चौदा साली पवार साहेबांनी मिटिंग घेतली, हे सचिव सगळे बोलवले आणि त्यांना विचारलं आतापर्यंत किती वेळा धनगर आरक्षणाचा प्रश्न आला म्हणजे विधिमंडळात, तर सोळा सतरा वेळा आला. मग प्रत्येक वेळी तुम्ही देता येणार नाही असं का सांगितलं? तर त्यांनी उत्तर असं दिलं की जसा प्रश्न आला तसं उत्तर. प्रश्न काय आले, धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करून अनुसूचित जमातीचं आरक्षण धनगर समाज देणार आहे, असा प्रश्न आला. आता अनुसूचित जमाती धनगर समाज नाहीच आहे, धनगर समाज ही वेगळी आहे कॅटेगरी, आणि अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी आपण, बरोबर आहे का? जमाती म्हणजे आदिवासी. तेव्हा त्या मुद्द्यावर एकोणीस वेळा हा आधीच्या वर्षात प्रश्न उठवून लावलेला आहे. ते मला असं मग म्हणजे आता काय करायला पाहिजे? आता म्हणजे काय कमिशन नेमात ते लोकांचं आणि धनगर समाजाला किती आरक्षण द्यायचं ते ठरवा.
ते कमिशन नेमायचं आणि त्याच्याकडनं आरक्षण फिक्स करायचा हे निर्णय झाला. तीस जून, हे मगाशी मी जुलै म्हणे, तीस जूनच्या आत, कारण पुन्हा इलेक्शन होत्या, हा निर्णय झाला. आणि त्याच दिवशी रुपनर अप्पांना आमदार झाले म्हणून त्यांचा सत्कार होता. त्यांच्या गावामध्ये त्यांचा सत्कार असताना ते आपले लोक गेले आणि आमचा विरोध आहे म्हणजे याला, धनगर समाजाचं आरक्षण तुम्ही तुम्ही मान्य करून आले, त्याला विरोध आहे. आणि हा सगळा नारा म्हणजे पवार साहेब पवारांचा खेळ आहे, धनगर समाजाला गंडवायचा. आपण सांगितलं जरा थांबा, आपण बसूया आणि चर्चा करूया. चर्चा झाली नाही, आमचं समाधान झालं. दुसऱ्या दिवशी मारुती पाटील डॉक्टर ज्यांच्या घरी मिटिंग झाली ती, त्यांचा मला फोन आला की आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. या म्हणलं चौंडीला. तिघंजण चौंडीला आले. त्यांना ही भूमिका समजावून सांगितली मी. म्हणलं तुम्ही असं हुतहुत करू नका, माहिती घ्या, आपली लोकसंख्या आणि त्याप्रमाणे आरक्षण किती मागायचं हे ठरवा. आणि बारामतीमध्ये काय म्हणत जाऊया मंत्रालयावर. त्यांनी ऐकून घेतलं, म्हणजे तुमचं म्हणणं ऐकण्यासारखं आहे, मी गेल्यावर सगळ्यांना सांगतो. आले आणि सांगितलं, पुन्हा त्यांचं परत काय उत्तर आलं नाही. आणि बारामती मार्च निघाला. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. ते म्हणजे माझ्या दारातून माझा बाप काढताय तर घ्या जावा कोणाकडे घ्या. मग तो ठक भेटला फडणवीस, पहिल्या मिटिंगमध्ये तुमच्या आरक्षणा निर्णय. त्याला विचार की पहिली मिटिंग तुझी कवा व्हायचं आहे, जिवंत असताना का मेल्यावर? अरे बघत बघत दहा वर्ष गेली ना पहिली मिटिंग. म्हणजे ज्याच्यावर विश्वास ठेवायला नको त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतोय आणि ज्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे त्याच्यावर ठेवत नाही, अशी आपली अवस्था. तेव्हा आपण सगळ्यांनी जरा बळ बांधूया. आता घोडं मैदान लांब नाही, मुख्यमंत्री काही निर्णय घेतो म्हणतात, पाच सात दिवस थांबूया आणि पाच सात दिवसात जर अनुकूल निर्णय झाला तर ठीक, नाही झाला तर करू आंदोलन उभा सरकारच्या विरोधात. काय आम्ही मिळत आहे का त्यांचं काय?
आदरणीय आप्पांनी आपली भूमिका या ठिकाणी सविस्तरपणे मांडलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि आप्पांनी सांगितलेलं आहे की एकदा फडणवीसांना विचारा, म्हणजे पहिली मीटिंग तुझी कधी आहे ते. आणि ही हा प्रश्न विचारण्यासाठी निश्चितच आपल्या आप्पा आपल्या सोबत असतील अशी मी आशा बाळगतो. आणि आप्पा या ठिकाणी आले, आपल्या आंदोलनामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्ही ह्या आंदोलनात पहिल्यापासूनच आहे, आज सहभागी झालो नाही. तुम्ही हे नवं दुकान मांडलं त्याच्या उद्घाटनाला आलो.